नेरूळमध्ये गुन्हेगारीचे त्याचबरोबर अंमली पदार्थांच्या घटनांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे. नेरूळमधील एक आता आणखी एक घटना उघडकीस आली आहे. नेरूळ परिसरातील जुईनगर रेल्वे स्टेशनच्या सर्व्हिस रोडवर एका इसमाने अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती दिली होती. ही माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचला होता. या दरम्यान पोलिसांना एक इसम संशयास्पदरित्या वावरताना दिसला. या इसमाची चौकशी करून अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ दहा लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे चौतीस पूर्णांक आठ ग्राम वजनाचे एम डी ड्रग्ज आढळले. नेरूळ पोलिसांनी हे ड्रग्ज आता जप्त केले आहेत. पोलिसांनी हर्ष धर्मपाल चौरसिया याला अटक केली असून त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्यानुसार नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. न्यायालयाने आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक तुषार बच्छाव हे करीत आहेत.
जय हिंद. मी P S I Tushar Hiraman Bachhav. दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय वपुनी श्री ब्रह्मानंद नाईकवाडी सर यांना त्यांच्या अ, खबर मिळाली की अ, जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सानपाडा याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने माननीय D C P zone two Amit Kale sir, माननीय A C P C V D विभाग श्री मयूर भुजबळ सर यांच्या पूर्वपरवानगीने अ, माननीय पोलीस निरीक्षक अ, गुन्हे पंकज धाडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय आम्ही पी एस आय बच्छाव व माझे सहकारी पी एस आय आकाश ठाकरे व आमच्या पथकाने नेरूळ अ, जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला अ, सापळा लावून एक इसम नामे हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेले असून त्याच्या ताब्यामध्ये चौतीस पॉईंट आठ एवढा चौतीस पॉईंट आठ ग्रॅम एवढा वजनाचा दहा लाख चौरशे हजार किमतीचा एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्याविरुद्ध नेरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याऐंशी ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, तसेच काल P S I Shri Akash Thakare यांनी केलेल्या डिस्कवरी पंचनाम्यामध्ये पुन्हा दोन ग्राम एम डी पदार्थ त्याच्याकडनं पुन्हा जप्त करण्यात आलेला आहे. तरी अ, नेरूळ पोलीस ठाणे नेरूळ पोलीस ठाणे तसेच नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी एम डी अथवा इतर अ, अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल फ्री क्रमांक double double eight two eight one one two one one two तसेच वन वन टू या क्रमांक टोल फ्री क्रमांकावरती अ, पोलिसांना संपर्क साधून संदर्भात माहिती देण्यात येईल.
Bureau report Nerul, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.